लग्न राहून जातात, अशाच अर्थाचं गीत सादर करत आहे, नोकरीचा नवरा.
ज्या त्या मुलीला नवरा पाहिजे, ज्या त्या मुलीला नवरा पाहिजे नोकरीचा सरकारी. आता तुम्हीच सांगा पाहुणं, किती वाढली या बेकारी. आता तुम्हीच सांगा पाहुणं, किती वाढली या बेकारी. जोड्याला जोडा पहाना, तो गेला जुना जमाना. तो लंगडा असो की काना, मुलगा नोकरीवाला आणा. पोरीवाले, पोरीवाले खाली पोरगा उभा करत नाही दारी. आता तुम्हीच सांगा पाहुणं, किती वाढली या बेकारी. आता तुम्हीच सांगा पाहुणं, किती वाढली या बेकारी. एक मुलगा देखणा आला, तो होता शेतीवाला. पोरीचा बाप म्हणाला, आमची शिकली आहे बाला. शेतीवाला नको जवाई, शेतीवाला नको जवाई, त्या बापाची ही मुजोरी. आता तुम्हीच सांगा पाहुणं, किती वाढली या बेकारी. आता तुम्हीच सांगा पाहुणं, किती वाढली या बेकारी. मुलगी दिसायला असो कशीही, जाडी टुनटुन वाणी दिसेही, कामाधामाची काही नसेही, गाडी बंगल्यासाठी रुसेही. गोरी असो वा काळी म्हणते, गोरी असो वा काळी म्हणते, नवरा हवा अधिकारी. आता तुम्हीच सांगा पाहुणं, किती वाढली या बेकारी. आता तुम्हीच सांगा पाहुणं, किती वाढली या बेकारी. अशा भलत्या हट्टापायी पोरीची जवानी जाई. दिसे चार मुलांची आई, आता कोणी पुसत नाही. देवानंदा, देवानंदा वाटे चिंता, लोक झाले कसे अविचारी. आता तुम्हीच सांगा पाहुणं, किती वाढली या बेकारी. ज्या त्या मुलीला, ज्या त्या मुलीला नवरा पाहिजे नोकरीचा सरकारी. आता तुम्हीच सांगा पाहुणं, किती वाढली या बेकारी. आता तुम्हीच सांगा पाहुणं, किती वाढली या बेकारी.